मध्ये प्रत्येकजण एकमेकाशी कसं वागत आहे या गीतामध्ये सादर करतो. सासूची सुन, सासूची सुन नाही ठेवीत किंमत, नवरा काही बोलत नाही वाढली हिंमत. सासूची सुन काही ठेवी ना किंमत, नवरा काही बोलत नाही वाढली हिंमत. भावा भावात आज नाही जमत, जावा जावा गप्प होती राहत्या रागात. जावा जावा गप्प होती राहत्या रागात. बहिणी बहिणी बोलत नाही एकाच घरात, बापलेकाच जमत नाही कल युगात. बापलेकाच जमत नाही कल युगात. मुलगा भांडतो बापाला दारूच्या नशेत, कामधंदा काही नाही रुपाया खिशात. कामधंदा काही नाही रुपाया खिशात. नवरा बायको राहती नवरा बायको आनंदी राहती जगात. दुसरं कोणी नको बाई आपल्या दोघात, दुसरं कोणी नको बाई आपल्या दोघात. म्हणून भावा बहिणीच काही जमेना दोघात, भावा बहिणीच काही जमेना दोघात. जमिनीचा वाटा मागती बसून दारात, जमिनीचा वाटा मागती बसून दारात. कलयुगाच वार असं सुटलं जोरात, मुगदल गातो गीत हे लहान तोरात. मुगदल गातो गीत हे लहान तोरात. सासूची सुन काही ठेवे ना किंमत, नवरा काही बोलत नाही वाढली हिंमत.